काय लपवलं आहे तुम्ही हातात? पाहू द्या मला, पाहू द्या ना.
अव ते एक मी झिकून आणला आहे, सांग बरं काय असन.
काय असन दाखवा ना, मग दाखवल्यावरच माहीत होईल ना.
तू पहिले सांग काय असन.
काय असन? साडी असन.
नाही, तू यालेच कामाचं आहे, पण तू सांग पहिले काय काय असन.
मायावाल्या कामाचा कोणता आहे? मग साडी आणली असन, चप्पल आणली असन, बाकी काय ना? <laughs> दाखवा ना, मांगा हात करून काय आणलं दाखवा मला पटकन पहिले.
तर आपण आता खाली बसून बोलू म्हटलं मस्त.
दिसते कसा वाटला?
तर तुम्ही सांगा आता याची क्लिअरिटी कशी आहे. आणि तुम्ही फ्लिपकार्टवर चेक करू शकता. याची प्राईज आहे 43,000 रुपये. अप्पो कोणता आहे?
ओप्पो
ओप्पो ओप्पो ओप्पो काय कंपन्या नाव काढते समजत नाही कोणते. ओप्पो आणि टोपो.
ओप्पो ओप्पो
ओप्पो ओप्पो न झोपो.
खाली पडन चार्जर.
ओप्पो रेनो 13 हे आहे 5G. तर याची किंमत आहे,
चार्जर तर हेवी आहे याचं,
चार्जर 2000चा आहे.
चांगलं आहे.
तर चला, तुम्ही बोंबलत होते तुमच्या मोबाईलची क्लिअरिटी चांगली नाही, फेस चांगला दिसत नाही, तर चला म्हटलं तुमच्यासाठीच मोबाईल. आणि तो हा मोबाईल म्हणजे तुमच्यामुळंच घडला. तुम्ही आमच्या व्हिडिओ पाहता, लाईक करता, शेअर करता, तुमच्यामुळंच. आणि आमचं एक सांगायचं राहिलं, आमचं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे. तर यूट्यूबचं आमचं पेमेंट किती आलं हे तुम्हाला शेवटी सांगतो, नंतर सांगतो आम्ही किती पेमेंट आलं. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. तर म्हणजे जास्त नाही आलं तरी शेवटी सांगतो नंतर. कसं आहे,
मेहनतीचं फळ भेटलं आम्हाला. मेहनत आहे तशीच करावं लागते.
मेहनतीचं फळ आणि तुमचा भरपूर सपोर्ट आहे आम्हाला.
कसं आहे, तुम्हाला वाटत असन काही कामधंदे सोडून बा नुसते व्हिडिओज बनवत राहते, नुसते मोबाईलवरच पडले राहते, पण त्याच्यासाठी काही वेळही काढा लागते, काही युक्ती सुचवा लागते, काही कुठं पोटाले मारामारी करा लागते आणि पहिले व्हिडिओ बनवा लागते.
नाही, हा म्हणजे फेसबुक आणि यूट्यूबचा प्लॅटफॉर्म चांगला आहे तुमच्यासाठी, काही विषय नाही. आणि लोक कसे करतात याच्यावर भरपूर लोक येते, फेसबुकवर यूट्यूबवर भरपूर लोक येते, व्हिडिओ टाकते, पैसे नाही भेटले का सोडून चाललं जातं. तसं नाही करायचं. आम्ही याच्या मागं 4.5 ते 5 वर्षापासून आहे. तर आत्ता आत्ता आम्हाला पेमेंट चालू झालं, 5-6 महिने झाले. तर असं काही नाही, भरपूर मेहनत घ्यायला लागते. तुम्ही बी येऊ शकता फेसबुकवर, यूट्यूबवर तुम्ही बी या, तुमचं स्वागत आहे. पण याच्यामध्ये मेहनत भरपूर आहे. म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक टाकता याच्यामध्ये, वेगवेगळे हे टाका, कंटेंट टाका. आणि टिकटॉकवर आम्ही होतो, पण टिकटॉकवर आम्ही जास्त व्हिडिओ केले नाही का त्याच्यात आम्हाला सक्सेस नाही, फुल नाही वाटलं, टिकटॉक बंद झालं.
टिकटॉक लवकरच बंद झालं.
त्याच्यात आम्ही इंस्टाग्रामवर आलो आणि इंस्टाग्रामवर आम्हाला बी एवढं काही वाटलं नाही, कारण फेसबुकवर जे ॲड्स चालते आमच्या व्हिडिओवर आणि यूट्यूबवर जे ॲड्स चालते त्याचेच आम्हाला पैसे मिळते.
तर म्हणजे चांगला प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही पण येऊ शकता, पण त्यात मेहनत आहे, एडिट करा आणि दिवसरात्र त्याच्या मागंच राहावं लागते.
मेहनत घ्या लागते आणि जिद्द ठेवा लागते आपल्या मनात. अर्धे व्हिडिओ केले न मग सोडून दिले, 12 महिने झाले बा आम्हाला काही पेमेंट भेटून नाही राहिलं, तर असं काही करू नका.
आणि
करत राहा, सतत चालू ठेवा तुमचे, तुम्हाला एक ना एक दिवस यश मिळेल, जसं आम्हाला मिळालं.
आणि लोक म्हणते चांगले चांगले म्हणजे संत म्हणून गेले, कर्म करा पण फळाची इच्छा नका करू. काय म्हणते, कर्म करा पण फळाची इच्छा नका करू, पण फळ आम्हाला दर महिन्याचे भेटून राहिलं, काही विशेष नाही.
<laughs>
फळाची इच्छा नका करू म्हणते, पण फळ आम्हाला दर महिन्यालाच भेटते, आमचं इन्कम जे काही मिळते ते. पण त्रासही भरपूर आहे याच्यामध्ये बा, डोळे फोडा लागते, एडिट करावं लागते. हे कधी स्वयंपाक करत असते तर हे कधी त्रास ते व्हिडिओ काढायसाठी, गाऊनवर तसेच व्हिडिओ बनवू शकत नाही. तर भरपूर अशी मगजमारी आहे, साधं सोपं काम नाही आहे. ज्याला जमलं त्यालाच जमलं, कारण बाकीचे कामं सोडून लोकं करू शकत नाही. याच्या मागं लागणं म्हणजे पूर्णच वेळ द्यायला लागते. तुम्ही 1-1.5 तासाचा व्हिडिओ बनवता म्हणता तर तो फक्त बनते 2 मिनिटाचा, असं त्याच्यामध्ये.
गावातले लोक आम्हाला एड्याच्या जत्रेत काढला आहे, आम्हाला एड्याच्या लिस्टीत काढला आहे गावातल्या लोकांनं. मॅड आहे म्हणते लोक.
हो, अशी गोष्ट आहे मग.
आमच्या गावातले लोक म्हणते येड्याच्या जत्रेत काढला आहे आम्हाला. पहिलेच तर हे लोक म्हणते नुसते मोबाईलवरच पडले राहते. कोणी कोणी आम्हाला लाईकही करते, कोणी कोणी बोलते बी, कोणी कोणी सेल्फ्या बी घेते. पण काही काही लोक तर आमचा रागही करत असं, <laughs> मॅट झाले काय म्हणत असं ते दोघं जण नवरा बायको.
तर तुम्ही आमच्यासोबत सेल्फी घेता, आम्हाला म्हणजे भरपूर चांगला वाटते. आम्ही तुम्हाला हसवतो, काही काही त्यात कंटेंट आम्ही समाज उपयोगी टाकत असतो, काही काही कंटेंट दारूवर टाकत असतो. म्हणजे कॉमेडी शेवटी जीवन कसं लाईफ म्हणजे एन्जॉय आहे, एन्जॉयमेंट आहे लाईफ. प्रत्येक वेळेस तुम्ही विचारात राहा, विचारात कोणत्या, कोणी बायकोच्या विचारात, कोणी पैशाच्या विचारात, कोणी कर्जाच्या विचारात. हे लाईफ जीवन म्हणजे एन्जॉयमेंट आहे, तसं तुम्ही जगा. असं वागतो तसं वागतो, कसं तरी बोलतो, कसं शेवटी जीवन आहे ना हे.
आता मी काय म्हणतो का मी घरीच बसून होऊन राहतो, दिवसभर बोर बोर होऊन जातो. पण हा एक असा व्यवसाय आहे आपला घरगुती. ते कायले आता गावातल्या बाया कशा घेतला विया का चालल्या वावरात, ऊन येतानेत काम करा. त्याच्यापेक्षा ते विया घेऊन आणि त्या वावरात जाणं आणि एवढं उन्हात तान्यात काम करणं, त्याच्यापेक्षा आपल्या घरात बसून सावलीत हे असे कामं करा ना. भांडा का तिकडे काहीच करा, <laughs> भेटून तर राहिले ना आपल्याला. <laughs>
तर आमचं फळ आम्हाला भेटून राहिलं आणि तुमचा भरपूर सपोर्ट आहे, कारण तुम्ही लाईक करता. आणि आमचे एक व्हिडिओ एकदम प्रक्षोभक नसते, अंगप्रदर्शन नसते, असे कॉमेडी असते. आम्ही आणि आपली कशी मराठी भाषा वाचली पाहिजे, मातृभाषा आहे.
मातृभाषा आहे.
तुम्ही म्हणता या व्हिडिओ असे कसे बोलता, हे बाई गावठी बोलते म्हणते बाई, कशी अशी गावठी बोलत असते का म्हणते.
काय गावठी बोलते म्हणते ही बाई, खूप शिवा देते मला, खूप असं काही म्हणते.
पण आपली मराठी भाषा आहे.
हां,
तुम्ही हिंदी भाषा जर आपल्याला हवी झाली, आपली मराठी भाषा चालली जाईल.
चालली जाईल.
कोकणी भाषा वेगळी आहे, मराठवाड्यातली भाषा वेगळी आहे, विदर्भातली भाषा वेगळी आहे, यवतमाळची भाषा वेगळी आहे.
आता आता पहा ना, प्रायव्हेट शाळेत नुसतं हिंदी शिकवते. 3 ते 4 वर्षाच्या लेकराली हिंदी येते, हिंदी बोलता येते. झाली चालली आपली मराठी भाषा, मातृभाषा कमी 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 होत.
आणि कसे म्हणजे आपली जे संस्कृती आहे, आपली मातृभाषा वाचवण्याचं काम केलं पाहिजे.
हिंदी बोलते.
आपली तुम्ही जर मराठी बोलले, मला तुला घाल कुत्र्याला, असं नाही ना. तिथली संस्कृती, तिची भाषा, तिची ओळख राहते त्या प्रांताची, त्या राज्याची, त्या गावाची, त्या देशाची. प्रत्येक आपली ओळख असते. ते ओळख तुम्ही जपून ठेवली पाहिजे ना. त्याच्यामुळं आम्ही म्हणजे भाषा टिकून राहिली पाहिजे. आम्ही म्हणजे वऱ्हाडी भाषा वापरतो जेणेकरून टिकून राहिली पाहिजे. तुम्ही जर आला आता मला तुला बोलले बोलले तर काय भाषेचा अर्थ राहिला काय? तुम्ही तिथं हे कळते, समजते मग आधीची भाषा कशी होती, कसे बोलत होते.
तसे आपले लेकरं आता प्रायव्हेट शाळेत शिकते तर हिंदीच बोलते.
आणि काय त्या लेकरावर ओझं. त्या दिवशी मी शाळेत गेलो, पोरगं कमीत कमी ते 2 वर्षाचं, त्याच्या हाती एवढा टिफिन डबा, मागं बॅग लटकली. काय त्या पोराची हाईट वाढन? म्हणजे ज्या पोराचं खेळण्याचं, शिक्षकात बागडण्याचं वय आहे, त्यावेळेस तुम्ही त्या पोराले, लेकराले शाळेत टाकून राहिले.
शिक्षणाचं
अरे त्याला खेळू द्या, त्याला मनसोक्त जगू द्या. तुम्ही त्याला घेतला का टाकला त्या कोंडवाड्यात, जशा का बकऱ्या कोंडल्या.
काहून तर इच्चकपणा काहून करते? नाही, माय पोरगं हुशार झालं पाहिजे.
इचकपणा करून टाक. एवढा मोठा टिफिन, एवढी मोठी बॅग, चाला लटकत घासत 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 तो. अरे
नाही, आम्ही टाकलं, पण आम्ही एवढ्या म्हणजे 2-3 वर्षाचंच नाही टाकलं. आम्ही 4-4.5 वर्षाचं होऊ दिलं तेव्हा नर्सरीमध्ये टाकलं.
स्वतः तुम्ही तुमची हे त्या
आमच्या बाईची वय व्हायची होती पहिल्या वर्गात जायची, आम्ही डबल पहिल्या वर्गात शिकवलं.
स्वतः कसं आहे,
<laughs> तरी तिले तरी मग 7व्या वर्षी नाव पडलं मग तिचं पहिल्या वर्गात.
स्वतः तुम्ही तुमची हे त्या लेकरावर लादून राहिले, शाळेत जा शाळेत जा, त्याचं खेळण्याचं वय आहे, खेळू द्या त्याले, बाहेरचं नॉलेज भेटू द्या, बाहेरची हवा घेऊ द्या. घेतला, घेतले पुस्तकात टाकलं नॉलेज, आणि फी 20,000, 25,000, 50,000 फी.
40, 50.
म्हणजे तुम्ही त्याच्या म्हणजे तुम्ही काय सौदा हे करून राहिले त्याचा, म्हणजे तू शाळेत जाय बा आणि तुम्ही पैसे भरा.
10 महिन्याची काही 12.
चला, हा मोबाईल तुमच्यामुळंच घडला. तुम्ही आमच्या व्हिडिओ लाईक करता, शेअर करता आणि तुमच्यामुळंच घडला मोबाईल. हा जो घेतला मी आता 43,000चा मोबाईल घेतला आहे. चांगली क्लिअरिटी, चांगला दिसायला पाहिजे म्हणून. हे भरली खुश आहे, लय मोठा गजरा घेतला तिनं.
<laughs> याय ना मला मोबाईल आणला. एक एक गजरा आणला असता मी एवढी खुश झाली असती, पण या मोबाईल तेवढ्या या मोबाईलच्या आहे ना जेवढी मी खुश नाही झाली ह्या तेवढ्या ह्या गजऱ्याच्या झाली.
तर तुमच्यामुळं मोबाईल घडला. आणि आमचं जे यूट्यूबचं पेमेंट आलं आहे, तर
लावून देऊ. कसा दिसते? <laughs>
आमचं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे ज्याच्यामध्ये मी एक वॉशिंग मशीन घेऊ शकतो.
वॉशिंग मशीन नाही, 4 ग्रॅम सोनं करू शकतो, 4 ग्रॅम. <laughs>
4 ग्राम सोनं करू शकतो काय?
मग नाही तर काय, एवढ्या याचा मोबाईल घेतला आम्ही.
4 ग्राम म्हणजे 1000 रुपये ग्रॅम.
पण 10,000 कायले आहे वा, 95,000 आहे ना, 95,000.
10,000 पर ग्रॅम झालं काय? तर एक म्हणजे वॉशिंग मशीन घेऊ शकतो तेवढ्या रुपये आम्हाला पेमेंट, पहिलं पेमेंट आलं आमचं. आता पेमेंट सांगू शकत नाही, पण तेवढं पेमेंट तुम्ही पकडा का तेवढं आपण पेमेंट घेऊ आलं. यूट्यूबचं तर चांगलं वाटलं, काही विषय नाही.
मोठीवाली बाई.
तेवढंच प्रमाण आम्हाला म्हणजे पेमेंट आम्हाला म्हणजे मिळालं, भरपूर चांगलं वाटलं. जास्त काही पेमेंट नाही आमचं. असेच तुम्ही सपोर्ट करत राहा. आणि हा मोबाईल तुमच्यासाठीच घेतलेला आहे, तुम्हाला चांगलं दिसण्यासाठी, क्लिअरिटीसाठी, व्हिडिओ चांगले आले पाहिजे, आवाज चांगला आला पाहिजे.
मोबाईल तुमच्यासाठी घेतला आहे. ज्याला कोणाला यायचं असन त्याला, ज्याला कोणाला न्यायचं असन तर घेऊन जाऊ शकता तुम्ही हा मोबाईल. <laughs> कारण तुमच्यासाठी घेतला आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे झाला आहे सगळं. तर असेच सपोर्ट आम्हाला हमेशा करत राहा. धन्यवाद सर्वांचा. असेच आशीर्वाद देत राहा.
तुमचं मनापासून
असेच आमच्या डोक्यावर असे हात ठेवा, मारू बी नका, असे असे फक्त असे असे हात ठेवा म्हणजे झालं.
तर तुमचा भरपूर म्हणजे मनापासून धन्यवाद का तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता आणि आमच्या व्हिडिओसाठी तुम्ही वेळातला. तर आपण आता खाली बसून बोलू म्हटलं मस्त.
दिसते कसा वाटला?
तर तुम्ही सांगा आता याची क्लिअरिटी कशी आहे. आणि तुम्ही फ्लिपकार्टवर चेक करू शकता. ह्याची प्राईज आहे 43,000 रुपये. अप्पो कोणता आहे?
ओप्पो
ओप्पो ओप्पो ओप्पो काय कंपन्या नाव काढते समजत नाही कोणते. ओप्पो आणि टोपो.
ओप्पो ओप्पो
ओप्पो ओप्पो न झोपो.
खाली पडन चार्जर.
ओप्पो रेनो 13 हे आहे 5G. तर याची किंमत आहे
चार्जर तर हेवी आहे याचं,
चार्जर 2000चा आहे.
चांगलं आहे.
तर चला, तुम्ही बोंबलत होते तुमच्या मोबाईलची क्लिअरिटी चांगली नाही आहे, फेस चांगला दिसत नाही, तर चला म्हटलं तुमच्यासाठीच मोबाईल. आणि तो हा मोबाईल म्हणजे तुमच्यामुळंच घडला. तुम्ही आमच्या व्हिडिओ पाहता, लाईक करता, शेअर करता, तुमच्यामुळंच. आणि आमचं एक सांगायचं राहिलं, आमचं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे. तर यूट्यूबचं आमचं पेमेंट किती आलं हे तुम्हाला शेवटी सांगतो, नंतर सांगतो आम्ही किती पेमेंट आलं. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. तर म्हणजे जास्त नाही आलं तरी शेवटी सांगतो नंतर. कसं आहे,
मेहनतीचं फळ भेटलं आम्हाला. मेहनत आहे तशीच करावं लागते.
मेहनतीचं फळ आणि तुमचा भरपूर सपोर्ट आहे आम्हाला.
कसं आहे, तुम्हाला वाटत असन काही कामधंदे सोडून बा नुसते व्हिडिओज बनवत राहते, नुसते मोबाईलवरच पडले राहते, पण त्याच्यासाठी काही वेळही काढावं लागते, काही युक्ती सुचवा लागते, काही कुठं पोटाले मारामारी करा लागते आणि पहिले व्हिडिओ बनवा लागते.
नाही, हा म्हणजे फेसबुक आणि यूट्यूबचा प्लॅटफॉर्म चांगला आहे तुमच्यासाठी, काही विषय नाही. आणि लोक कसे करतात याच्यावर भरपूर लोक येते, फेसबुकवर यूट्यूबवर भरपूर लोक येते, व्हिडिओ टाकते, पैसे नाही भेटले का सोडून चाललं जातं. तसं नाही करायचं. आम्ही याच्या मागं 4.5 ते 5 वर्षापासून आहे. तर आत्ता आत्ता आम्हाला पेमेंट चालू झालं, 5-6 महिने झाले. तर भरपूर मेहनत घ्यायला लागते असं काही. चला तर मग तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे आहे तर आमच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, संपर्क साधू शकता.
पण पैसे लवकर फळ मिळत नाही. पण तुम्ही जर म्हणाल का मला एका वर्षात पैसे भेटले पाहिजे, तसं होऊ शकत नाही. तुम्हाला मेहनत भरपूर घ्यायला लागणार याच्यामध्ये. यूट्यूबवर मेहनत घ्यायला लागेल. जसं आम्हाला यूट्यूबचे पण पैसे मिळतात, फेसबुकचे पण पैसे मिळतात, दोन्ही मिळून पैसे मिळते. तसे त्यामध्ये मेहनत घ्यायला लागते, व्हिडिओ बनवा लागते, वेळातला वेळ द्यायला लागते, घरातले कामं तसेच राहते.
लय कावर बिवर करावं लागते, <laughs> भांडणं झाडणं करावं लागते.
तर ह्या गजरा केला आहे ना, आता तुम्हाला वाटलं तुमच्या बायकोसाठी यातला अर्धा कापून घेऊन जा, काही विषय नाही.
<laughs> गजरा तर गजरा असा मोठा आहे, पाहा तुम्ही दाखवा.
हे बा
हां, गजरा पा किती मोठा आहे.
गजरी होय काय गजरा होय त्या.
गजरा आहे 15 फुटाचा.
आणि याचा वास
<laughs> हा हा हा, काय बढिया, लय लय दूरपर्यंत पोहोचते.
का हो, याचा वास तर मोहासारखा येऊन राहिला,
<laughs> किती आहे व फुलायले.
मोहासारखा वास येऊन राहिला.
पहा ना कशी दिसते मी, सांगा ना.
सांगा मी कशी दिसते. तर चला भेटू आपण. तर तुम्ही येऊ शकता, प्लॅटफॉर्म चांगला आहे यूट्यूब फेसबुकचा, तुम्ही पण या, पण मेहनत जास्त आहे. तुम्ही बी आमच्यासारखी मेहनत घ्या, तुम्ही पण व्हिडिओ बनवा, तुम्ही पण ब्लॉग तयार करा.
तुम्ही बी सफल व्हा, तुम्हाला बी नक्की एक दिवस फळ मिळन, कोणतं बी मिळो तिकडे.
तर
आता उन्हाळ्यात कोणतं फळ येत असते हो?
रामफळ रामफळ.
<laughs> रामफळ, जे काही भेटन ते ॲक्सेप्ट करा.
रामफळ, टरबूज,
हां,
टरबूज, डांगर,
चला मग, तर सांगा कसा आहे तो मोबाईल हाय टप्पूचा?
टप्पू.
उरफाटी दाखवून राहिले. नाही नाही, त्याच्यात मग असं करा ना, त्याच्यापेक्षा असं करा ना, काय जा पडा अजून.
नाही बरोबर आहे, पण त्यात उलटं दिसते. हां तसं ते दिसते.
हां, <laughs> एक उरफाटी दिसते. तुम्ही म्हणता का आम्हाला, आम्ही डाकोडे आहे, पण
चला, पिन मला लक्षात नाही येऊन राहिली. पिन काय जे सांगा बरं, म्हणजे पिन कायच्यात टाकत असते मला माहीत नाही. पिन हे पिन कायच्यात टाकत असते, ह्याच्यातून ह्याच्यात होती पिन हे.
काय माहीत बा, डोक्याला लावायची असन.
हे पिन सांगा बरं मला. समजा मोबाईल आली आता, हे बा चार्जर बी आहे, वायर बी आहे, सगळंच आहे. आणि हे याचं चार्जर आहे 2000चं.
हे पिन कायची होय तर मग
पण हे जे पिन आहे हे पिन कायच्यात टाकत असते मला लक्षात नाही आलं. तुम्ही सांगा कमेंट करून, हे पिन कायच्यात टाकत असते,
हे तर नाही माहीत आपल्याला. पिन कायच्यातले राहत, डोक्याला लावायची पिन तर अशी राहत नाही,
अजून लक्षात नाही आलं. चार्जर आहे, सगळं आहे, वायर आहे, मोबाईल आहे, पण हे पिन कायच्यात टाकत असते तुम्ही सांगा मला राजीव. मला काही लक्षात नाही येऊन राहिलं. काय ह्या पिनेचं काय करू सांगा तुम्ही. कोंबा बी येईल बाय, अशी अनी बी आहे.
काटा काढा तिथून नाही सुईसारखं दिसते.
नाही कानात घालायची असं
नाही ना, डोक्याला लावायची पिन तशी नाही राहत. होय तर होय कायची मग ते
काय माहीत, तुम्ही सांगा कमेंट करून. आता बस ठेवतो मग, भेटू.
काय माहीत बापा.
Best of luck. चला.
बेस्ट फलक.